काय आनंद सांगू प्रेम आहे तुला माझा आजचा.
सांग ना काहीतरी.
अरे माझ्यावरचा आज जो सिंगलपणाचा टॅग आहे ना, टॅग हटलाय भैया, हटलाय.
हा. हटलाय.
हा.
म्हणजे नेमकं झालं काय?
आज मी सिंगल राहिलेलो नाही. आत्ताच्या घडीला मी एंगेज झालोय.
हा. एंगेज झालाय.
हा, याच्या अगोदर कशी कंडिशन होती आपली, हिच्या मागं लाग, तिच्या मागं लाग, हिला प्रपोज कर, तिला प्रपोज कर, पण तरी पण आपल्या पदरी निराशाच. तरी आपण अजून पण सिंगल.
वा.
पण अजून पण म्हणजे अगोदर, आता अजून पण नाही.
हा हा. हम्म.
आत्ताच्या कंडिशनला मस्तपैकी मला आज साक्षी पाटलेली आहे.
साक्षी पटलेली आहे.
मग
तू तर नशीबच उजळलं राव मग.
बस का भाई. अरे तुला कुठनं सांगत प्रेम आहे, ती माझ्याकडे पाहिलं हसली.
हा.
तिने तिची जी केसांची असे नाही का बट असते, अशी गालावर आलेली, अशी हळूच काना मागं टाकले.
हा. वा.
आता मला आहे ना टिप्स घ्यायचे, आता टिप कोणाकडून घ्यावा?
टिप्स.
हम्म.
मी काय म्हणतो, आपल्या गावात फक्त आहे ना एकच जण आहे भाऊ, तो तुला चांगल्या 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 टिप्स देऊ शकतो.
हा,
सरपंच.
सरपंच.
हा.
अरे प्रेम आहे, सरपंच आपल्या पट्ट्यात बसणारे व्यक्तिमत्व नाही येणार राव.
हम्म. मग?
आता सरपंचांसोबत आपण तेवढ्या लेवलवरती जाऊन फ्रेंडली होऊन असं बोलणं बिलणं, त्याच्याकडून असं जाणून माहिती घेणं इतपत ते सरपंच आपलं कसं जरा थोडं नाही बसत राव आपल्या पट्ट्यात.
मग कोणा कुठं टिप्स घ्यायच्या बुवा आता?
चेअरमन आहे ना आपले, तर चेअरमन आपले कसे एकदम म्हणजे खास आहे.
चेअरमन. हम्म.
त्यांच्यासोबत आपण बोलता बोलता या गोष्टी बोलल्या तरी त्यांना एवढं काय नाही, ते आपल्या मित्राच्या नात्याने हसत खेळत सांगतील.
हम्म.
चेअरमन कडे जाऊन जर मी टिप्स घेतले तर लय भारी काम आहे.
कमले, तू जर आहे ना चेअरमनकडे जाऊन जर टिप्स घेतल्या ना, तुला साक्षी, मीनाक्षी, सोनाक्षी ह्या सगळ्या पटत्यान.
हम्म. हा. अरे बाबा, साक्षी, मीनाक्षी, सोनाक्षी, मीनाक्षी एवढं काही नको. प्रत्येकाला वेगवेगळ्या कॅडबरी घेऊन द्यावं लागत आहे. एवढं आपलं बजेट नाही, आपलं इन्कम सोर्स नाही एवढा.
मी मी का सिंगल आहे भाऊ? चेअरमनचं ऐकत गेलो म्हणतो सिंगल राहिलो, अजूनच सिंगलच आहे.
अरे मग नको नको राव. प्रेम आहे, एक काम कर, आपलं मग सरपंचाकडेच जाऊ.
हम्म. मग तुला तेच म्हणतोय भाऊ.
कधीच्या नव्वद आपल्या पदरात हे असं पडलंय. चेअरमन नको, सरपंचाकडे जाऊ चल.
चल. मेडिटेशन चाललं का काय?
ए आहेत का बघ अगोदर.
आहेत ना येडे.
ए गाय बने, अरे डोकला लागला होता मला चांगला.
हा होय.
मग काय करताय काय?
काय नाही, आता आलं तुमच्याकडेच.
एवढं का म्हणून लाजवतोय ह्यो?
सरपंच तो प्रेमात पडलाय.
हा. प्रेमात नीट बघ, गटरात पडला असेल.
हो. नाही हो, खरंच प्रेमात पडलाय तो.
हो सरपंच, आता मग पटली मला साक्षी.
खरंच प्रेमात पडला तू? पोरगीच आहे ना?
पोरगीच.
आहे का? आयला राव.
अरे मग विचारलं बाबा, आजकालचा जमानाच बदललाय, कोण कोणाच्या प्रेमात पडन भरोसा नाही.
हाय हाय, आता जनरेशन फास्ट आहे, पण आता माझ्यात अजून तसे फिलिंग्स आहेत अजून सरपंच. तुम्ही आपल्या का नानांची.
कुठली साक्षी? येडे काय ये समजून सांग, हे एक मतदान कमी होईल. तर त्या तुकानाचं पोरग आताच कोल्हापूरहून आले पहिलवान होऊन. अरे मातीत घोसू घोसू मारीन रे तुला तालमीतल्या.
ओ सरपंच, तुम्ही काय मला भ्याव घालून राहिले का? असं ते पाहिलं असं तर आलाय तिकडून शिकून कुस्ती बिस्ती, मग काय झालं भाऊ? प्रेम झाले झाले, पटली पटली, विषय संपला. तिच्या घरचे गुंडाळा असू कसे असू काही बी असू, आम्हाला काय हे नाही.
कमल्या पॉस्को लावते बरं का ते नीट.
अ सरपंच, अहो मी सगळी माहिती घेतली, अठरा कंप्लीट आहे तिचं. आता ते अठरा मी बावीस तेवीस जमतंय. फक्त राव मला एक जरा कन्फ्युजन असं आहे, म्हणजे गोंधळलोय मी.
एक मिनिट मी आधीच क्लिअर करतो. Let me clear. मी मध्यस्थी करणार नाही तुमच्यात, आताच सांगतोय.
अहो आईला हाय का राव तुम्ही सरपंच. बरं ठीक आहे चला, अं, तुम्ही मध्यस्थीचं जाऊ द्या. मी जरा थोडं गोंधळलेलो असं आहे, कन्फ्युज की नेमकं पळून जाऊन लग्न करावा का रीतसर आपल्या सगळ्यांच्या सल्ल्याने आपलं मार्गदर्शनाने नियोजन लावा.
आता पहिला प्रश्न तुझा उत्तर देतो मी.
हा
तू जर स्थळ घेऊन गेला ना, जरी तुम्ही वतनदार घराणे असले तरीही तरीही मला नाही वाटत तुका नाना तुला पोरगी देईल.
बर, हा मग
त्याच्यामुळं मागणं घालणं वगैरे हे हे सोडून द्या सगळं. स्थळ घेऊन जाणे, सोयरीक नेणे हे काय शक्य नाही तुम्हाला. आणि राहिला विषय पळून जायचा, तर मला हेच कळत नाही का त्या साक्षीने तुझ्यात बघितलं काय. जर तुम्ही पळून गेलेच, समजा गेलेच, तर खातान काय? तसा तू इथं बी कमीत नाही, तिथं जाऊन काय कमी नाही आहेस. त्या साक्षीला कुठं कांदे काढायला आणि कांदे भरायला तर नाही लावायचा.
हा काही ना काहीतरी होईन आयुष्यात. आता एका या प्रोसेस टप्प्यावरती आलोय, पुढे बी काहीतरी मार्ग निघाल. आम्ही बी एखाद्या वडापावच्या गाडीवर काम बिम करू. आम्ही बी पाहिलेलं आहे सैराट विराट. भविष्यात आम्ही बी त्या हिशोबाने काळजी घेणार ना सरपंच. असं काय
सैराटचा एंड माहिती ना?
एंड आहे म्हणून तर आम्ही काळजीपूर्वक नियोजन लावणार ना.
<laughs> मी एक मला जर सल्ला विचारता ना तुम्ही, तर मला असं सांगू वाटतं तुम्हाला की तुम्ही अगोदर करिअर करा. त्या पुरीचं काही वय लय झालेलं नाहीये. अठरा एकोणीस वीस तुका नानाची परिस्थिती बघता तुका नाना अजून काय दोन वर्ष लग्न करीत नाही पोरीचं. तू दोन वर्षात कुठेतरी जॉब बघ प्रायव्हेट सेक्टरमध्ये, कुठं सरकारी नोकरी तर काय लागणार शक्यच नाही.
नाही सरकारीच.
हा, तर तू असं प्रायव्हेट सेक्टरमध्ये जॉब बघ, नाही तर एखादा मी आपल्या फाट्यावर बिझनेस चालू कर, जेणेकरून तुला कमीत कमी नाही साठ सत्तर हजार रुपये महिन्याला इन्कम होईल, नफा मिळेल. हा, आणि मग त्याच्यानंतर तू माझ्याकडे, मी तुझी सोयरी घेऊन तुका नानाकडे जाईल. पण कधी? दोन वर्षा नंतर.
कमल्या
आता दोन वर्ष तोपर्यंत काय करायचं राव सरपंच? हे असं हे सगळं प्रोसेस मधून जायचं. भविष्यात नाही निर्णय चेंज झाला त्यांचा, परत दुसरी माझ्या आयुष्यात दोन वर्षांमध्ये आली एखादी, तर मग कदाचित भरपूर काय गोष्टी बदलू शकतात.
येतो यायला दुसरी पोरगी यायला तू तर म्हणला मी प्रेमात पडलो, असं प्रेमात दोनदा दोनदा होत असं का प्रेम?
पण आत्ता आई पाडलेलं प्रेम तर घेतलं असं लगेच लग्न करून, म्हणजे आयुष्यासाठी एक.
मग नंतर नंतर प्रेम उडेल का नाही याचा भरोसा नाही का नाही?
मग राव
पाहिलं काय लाज यायला मग म्हणतोय परत.
आता त्याचं त्याला माहिती बा.
नाही तसं नाही राव, म्हणजे मी ते कन्फ्युजन झाले, मी गोंधळलेलो परिस्थितीत आहे राव.
नाही काय नाही काय नाही, गोंधळ नाही, काय नाही नाही काही नाही. तू जा, दोन वर्ष तू चांगला काम धंदा कर, चांगला जॉब बी बघ आणि मग लग्नाच्या भानगडीत पड.
मी
पळून बिळून काय जायच्या भानगडीत पड नको. नाही तुमचा तुमचा भविष्य काळ एक भंगार राहणार आहे जर पळून गेले तर.
पहिलं का राव प्रेम आहे तर मी म्हंटल होतं आपल्या त्या नेत्यांकडे चल, हे आपल्याला सांगू राहिले की नाही, आपलं ज्ञान पाजवू राहिले की नाही बा. ते असं होईन म्हणजे तुला माहिती आहे, मी पहिल्यांदा नाही का नको म्हटलं होतं.
मला काय माहिती आता असं होईल म्हणून. हा?
तुझं आपलं बघ काहीतरी ऐकायला बसलो.
तर मी म्हणलं आहे बुवा.
ए मला विचार नाही प्रेमात पडला तू, उठ चल.
ए भाऊ चल ए, ए चल उठ.
आयला चांगला डोकला लागला होता.
हा झोपा झोपा, एखादं गाऊ गाणं म्हणू का, अंगे बिंगे म्हणू का?
नको जा तू जा.
ए चल. आयला तुला म्हटलं होतं पहिले चेअरमन कडे जाऊ राव.
ते जरची ही काळी मैना लागली डोलायला, तव लागली डोलायला, जव नवीन पोपट.
तुला अगोदरच म्हटलं होतं सरपंचांकडे जाऊन आहे ना आपलं काही काम होणार नाही म्हणजे नाही. हे सरपंच सर अरे सरपंच आतापर्यंत आपल्या कधी कामाला आलेला आहे का बा?
अरे पण मला काय माहिती असं करीन सरपंच. अरे मी म्हणलं हाय त्या माणसाकडे बुद्धी आहे थोडंफार, म सांगायचं चांगला सल्ला देते ना काहीतरी.
अय अय अरे जरा शांत व्हा ना, चक्कर बसला काय तुम्हाला? झालं काय नेमकं?
झालंय काय? अहो याला झालं त्या दुकानाच्या पुरी प्रेम त्या साक्षीवर.
हा मग
मग आम्ही गेलो त्या सरपंचाकडे सल्ले मागायला, मग काहीतरी चांगले टिप्स देते, तर त्यांनी भलतंच सांगून आम्हाला अडिले.
नाही तर काय,
वा गुरु, काय तुम्ही चांगल्या माणसाकडे गेले. अरे ज्यांना प्रेमाचं काही कळत नाही, ज्यांनी कधी प्रेम केलं नाही, त्या सरपंचाकडे गेले होय तुम्ही. अरे इथं चॉकलेट बॉय लव गुरु सोडून तुम्ही सरपंचाकडे जायची गरज काय होती मला सांगा ना.
मी त्याला तेच सांगत होतो, नको म्हणलं त्या सरपंचांकडे जाऊन काय होणारच नाही. उगा आपलं काहीतरी सांगत बसले हे करायचं करिअर करायचं आणि दोन वर्ष थांब, दोन दोन वर्ष कोण थांबत बसन बाळू भाऊ.
नाही नाही, तुम्ही गलत माणसाकडे गेले. तुम्ही आपल्या चॉकलेट बॉयकडे जा, चेअरमन कड. असा सल्ला देते ना तुम्हाला, असा सल्ला देते का मार्गच मोकळा.
हा ना.
हा
मी याला तेच सांगत होतो, आपण चेअरमन शिवाय आपल्याला पर्याय नाही बाई. आहे का?
बस, चल बाबा चल लवकर मग चल.
नाही तर काय, इथं आपल्या एवढा भारीतला माणूस सोडून आपण कोणाकडे गेले निवडून एवढा लव आहे आपला चॉकलेट गुरु. चल चेअरमन शिवाय मला माहिती होतं चेअरमन शिवाय आपल्याला कोणी कामाला येणार नाही.
हं.
सैया तू जो छूले प्यार से आराम से मर जाऊं, आजा चंदा बाहों में ला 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 सैया. पुढं
वा वा वा, नाही नाही
माणसाने असं कसं दिल खुलास असं काय असेल ते गाण्याने काय होतं माहितीये का, माणसाच्या सगळ्या अंतरंगातील भावना अशा मोकळ्या होतात, काही असं दाबून राहत नाही मनात, छातीत, हृदयात. लाजलंय काय, लाजत आहे काय, लाजत आहे
चेअरमन लाजणारच त्यो, प्रेमात पडलेच आहे.
काय काय झालं असं? Falling love.
अ, ते राय प्रेम आहे गपरा.
प्रेमात डायरेक्ट.
डायरेक्ट
अरे कस काय मग,
हाय, आता फक्त थोडं पुढचं नियोजन कसं
कोणाच्या प्रेमात पडलाय? बाई बी तर नाही ना एखादी?
हाय
मग
नाही हो, बाई नाही,
का
मग पोरगी?
पोरगी. हा.
अरे कुठं असा डाव टाकलास, कुठं गळ लागलाय तुला?
आपले तुका नानांच्या तळ्यात.
तुका नानाच्या तिथं, तुका नानाच्या तिथं जरा जपून बर का.
हा.
तुका नाना सत्तूर घेऊन आला ना,
आयला, तुम्ही राव चेअरमन.
नाही ना, तुमच्याकडे उगाच आलोय आम्ही.
कोणता पार्ट कापीन या तुका नानाचा भरोसा नाही, म्हणजे कान बिन.
नाही एवढं.
अरे चेअरमन, तुम्ही आम्ही तुमच्याकडे सल्ला घ्यायला आलो राव, तुम्ही या असं मग आता मग पळून जावा का काय करावा, कसं करावा, सूत्र काहीतरी सांगा.
बरं जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या. माझ्याकडं माझ्याकडं चालला असं का वाटलं बरं चेअरमन? तू सगळ्या गावाला विचारू शकत होता, पण चेअरमन कडेच का आला?
अहो, बाकी लव गुरु सोडून जायचं कोणाकडं?
लव गुरु कोण म्हणतंय लव गुरु असं?
मग
कोण म्हणतं म्हणजे? अरे तुमच्या आतमधून एवढा फिलिंग्स, इमोशन्स बाकी अख्ख्या गावात कोणाकडे नाही.
<laughs> अरे आम्ही आयुष्यभर केलंयच काय. <laughs> बर आता याला सल्ला द्यावा लागेल आता काहीतरी.
मी काय म्हणतो, हा मी दिलता त्याला, त्याला म्हणलं मी व्हॉट्सअपला हाय मेसेज टाक डायरेक्ट, तो नाही म्हणतो.
हम्म हम्म हा आता अख्खं गाव आम्हाला काय त्या काळात काय म्हणायचे, काय म्हणायचे आम्हाला गावचे लव गुरु वगैरे काय
लव गुरु लव गुरु.
हा हा
ते म्हणायचे, अख्खं गाव म्हणायचं, बाई माणसं सकट म्हणायचे. तर मी तुम्हाला सल्ला देतो, हे व्हॉट्सॲप, नेट, चॅटिंग फिटिंग याचा काही उपयोग नाही.
हम्म. बर.
डायरेक्ट चिठ्ठी लिहायची, हे हातभराची चिठ्ठी.
चिट्टी ह्याला.
आणि आई चिठ्ठी लिहितानी एकदम त्याच्या शेरो शायरी असं एकदम भारी.
हा
तू प्रेम एकूण शेरो शायरी शिक, त्याला येते जरा.
अहो पण शेरो शायरी सगळं ठीक आहे, पण ह्यो आता कार्यकाळ कोणता राहिला?
हा
तुम्ही आता त्या मागच्या जमान्यात जाणार, चिठ्ठी कुठं आणि ते कबूतर कुठं?
याचा तुकाराम तुका नाना याचा पार्टच कापला पाहिजे. मी सांगतोय ते कर. अरे पुढचं सांगतोय, तुका नाना एकदम डेंजर माणूस, तू त्याच्या हातात सापडला नाही पाहिजे. उद्या तुझी चिठ्ठी पकडली सरळ म्हणायचं काय माहित संबंधच नाही माझा. पण तुझी चॅटिंग पकडली तर डायरेक्ट पोलीस येणार, कारण मोबाईलवर लगेच ते सिद्ध होतं ही कुणी पाठवली. तर मस्तपैकी सुरुवात करायची, माझी प्राणप्रिय तिथून सुरुवात करायची.
हा
त्याच्याकडून शिक जरा, दोन चार शेर मारायची, अशी चिठ्ठी लिहायची, चिठ्ठी पाहताच पोरगी ढसा ढसा रडून तुझ्या गळ्यात पडली पाहिजे.
नाही नाही, प्रेमाकडून शिकण्यासारखं भरपूर आहे आयुष्यात.
हा <laughs> अनु अनुभवी माणूस आहे, अनुभवी, आणि जरा जखमे दिले हा, त्याच्यामुळं कसं आहे, त्याच्या लेखणीला धार आहे.
मी खूप काही शिक- लय लय जखमी दिले. धार आहे, धार आहे, तशा धार आहे.
हा त्यामुळं तेवढं करा. जर काही कमी जास्त झालं, कुठं अडचण आली तर मग चेअरमन शेवटी आहेच.
हा हाय चेअरमन आहे ना आपल्याकडे.
नाही, तुमच्याशिवाय पर्याय आहे का आम्हाला?
हा मग
तुम्ही असे आम्ही नाही घाबरत.
नाही नाही, चला पहिले जाऊन आपण हे चल प्रेम आहे
हा
चला सैया
तयारीला लागू चल.
वा वा, चल चल.
चला.
तू जो छूले प्यार से यारा मुझसे मर जावा.
आयली हे बरं आहे गाड्या. पाऊस आल्यावर निंबुडा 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 आणि पावसात भिजल्यावर शेंबुडा शेंबुडा शेंबुडा. अय प्रेम्या, कुठे हिंडतो एकटा
काय रे, मग काय करू?
तू?
एकटा नको हिंडू, मग काय करू?
मग तू जोडीदार कुठे गेला? एकटाच दिसतोय हल्ली.
जोडीदार होय, त्याला भेटली ती साक्षी, मग ती सोबत असतो.
हा वय,
हा, आम्ही करतो फक्त आम्हाला चिठ्ठ्या इकडे तिकडं तिकडे इकडं.
तू एखादी पटव ना.
मी भेटली तर पाहिजे ना.
हा, साक्षी एखादी बहीण बिन मैत्रीण कोण नाही का?
अरे तो कमला जवळ येऊन देईन तवा ना, तिला विचारतो म्हणतो बाकीचं बोलायचं नाही, फक्त चिठ्ठी द्यायची लगेच मागं पळायचं, मग तेच करतोय.
अच्छा आहे ना. तसं तू दुसरी बघ कोणीतरी मग गावातली.
काय डोकं बंद पडलंय. दुसरे गावात कोण चांगले पुरीत रे, तुला माहिती ना?
मग पलीकडच्या गावात जायचं, पंचक्रोशीत बघायचं.
म्हणजे पलीकडे गावात जायचं, तिथून मार खाऊन परत आपल्या गावात यायचं माग. तेच करतो मी आता. नशीबच खराब आहे माझं, गांठ्या माहिती का तुला? हे?
हा होय, तुझं लव्ह मॅरेज अवघड आहे.
मग
तुझं मॅरेज बी होणं अवघड आहे. लव तर लय लांब राहिलं.
मॅरेज होणं अवघड, लव्ह मॅरेज का नाही व्हायचं?
तोंड बघितलं का कधी तू आरशात?
लय वेळा बघितलंय, लय वेळा बघितलं, लय वेळा.
मग एखाद्या अस्वलाच पिल्लू बघ आणि त्या संगच कर लग्न तू.
इगो, माझ्या इगो पटूनच दाखवतो. थांब आता, हे कमल्या काय त्यापेक्षा भारी पोरगी पटून दाखवतो.
याला हे प्रेमाच्या अक्षरातच लिहायला पाहिजे राव. आपल्याला काय जमना, अक्षर बी घाण आहे. काय लिहावं राव? प्रिये तुझ्या येण्याने येणार नाही ना राव.
काय चाललंय काय?
अरे प्रेमे भिंत नाही, हे बघ ना राव, मी किती वेळच ट्राय करतोय पण जमाना ना राव.
भिंती काय खराब करतो लोकांच्या?
मी काय म्हणतो प्रेम, तुझ्या अक्षरात लिहिणं भारीतले.
तू तुझं लिह भाऊ आता, बस झालं.
अरे तुझं अक्षर बी चांगलं आहे, तू ते शेरोशायरी करतो राव. ते शेरोशायरी मी आता एवढं सगळं हे केलंय, त्याच्यात काय जमाना ना नीट राव.
जमा ना, जमून घे,
हा अरे पण तू ते शेरोशायरी भारी करतो. शीशी है अत्तर की उसे पत्थर से ना तोडो, प्यार है गरीब का उसे ऐसे ना तोडो, असे तोडाफोडीचे तू भारी विषय करशील.
दे चल ते बस इकडं.
हा धर, चल बस.
तुझ बिन जोगन मेरी रात. ए कमलेश भाई,
काय चरण,
बर कुठपर्यंत आलाय पण?
आता प्रेम केलाय चिठ्ठी घेऊन. हा निरोप गेलेला आहे.
निरोप गेलाय म्हणजे. पण मला काय म्हणायचं, हे असं एकच एकतर्फी चालू आहे काय?
हा
नुसतं तूच चिठ्ठ्या देतोय, तिकडून काही चिठ्ठी रजिस्टर काही येतंय का नाही?
नाही येईन येईन, पण प्रेम म्हणतो चिठ्ठी दिली ना ते हसते ती.
हं. <laughs> आयला मग काहीतरी तुला चान्सेस आहेत, होप्स आहेत.
हा आहे. येस
अरे लडकी हसी तो फसी.
फसी आता कसं म्हंटले,
<laughs> मग अं, हस्ती म्हणल्यावर हे चांगला रिस्पॉन्स आहे.
रिस्पॉन्स चांगला आहे.
रिस्पॉन्स चांगला आहे, फक्त लवकरात लवकर प्रोसेस व्हायला पाहिजे चेअरमन.
अति घाई संकटात नाही. <laughs> तिकडून जेव्हा तुला खरोखर असं वाटेल की आता आणखीन गळ टाकायला हरकत नाही, आणखीन डाव टाकायला हरकत नाही, त्याच वेळेस पुढचं पाऊल टाक.
हा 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 ओके, ते म्हणतात तसं.
<laughs> हा, पण चांगलं चाललंय ना बाकी?
येस येस एकदम ओके.
भाऊ भाऊ ती बातमी कळाली का?
हा काय?
ती साक्षी आहे ना, साक्षी ती गायब आहे.
हा आईला या कामलेली तर नाही नेली ना मग?
काय कळना बुवा.
मला पहिले सरपंचाला जाऊन सांगावं लागल.
हा मग ते पोलिसांना फोन करा म्हणा, ते पोलीस पिंजरा ते कुत्रे नाही का वास घेणारे ते बी आणा.
हा आता ते सरपंचाला सांगितलं, सरपंच ठरीत येईन कोणाला आणायचे कोणाला नाही ते.
हा वय जाऊ का मी अजून गावभर सांगतो.
हा जाय तू. हा
चेअरमन, अरे त्या सोयाबीनला काही फुलं बिलं आले का नाही? अंगापेक्षा बोंगाच वाढ आहे.
अहो, काय झालंय या वातावरणामुळे हे कांबरा इतकं सोयाबीन झालंय, पण त्या मा मानाने फुलं कमी आहेत राव. अशी फुलं काय आले नाही.
अहो आज जायला भ्या वाटत आहे, फुलं नाही, शेंगा नाही, काहीच नाही.
अहो लय
आईला काय करावं, डोकंच बंद झालंय बा.
सोयाबीन मध्ये जाताना सोयाबीन काढताना सुद्धा शेतकऱ्यांनी आहे ना सापापासून काळजी घ्यायला पाहिजे ना, त्या झाडावर सुद्धा.
हो सरपंच, तुम्हाला काही कळलं का?
काय रे
अहो, ते तुकानाची साक्षी गायब आहे ना गावातून.
आयला म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांनी डाव आणला म्हणायचा.
कोणी?
आमचा कार्यकर्ता कमल्या, अहो म्हणजे चेअरमनचे सुद्धा सल्ले उपयोगाला येतात.
हा आईला
<laughs>
तुमच्या सल्ले घाला चुली. तो कामल्या माझ्याकडे बी आला होता सल्ला द्यायला, मी त्याला सांगितलं होतं तू घेऊन नको पळून जाऊ म्हणून.
हा. अहो तुम्ही नेहमी भेकड चेअर सरपंचाचे सल्ले नेहमी असेच भीतीचे. अहो तिचं अठरा वर्ष वय पूर्ण आहे, या हा बावीसचा आहे, काय भीती आहे? मिया बीबी राजी तो क्या करेगा काजी.
साहेब आता पोलीस केसन भानगडे होत्या त्या निपटायच्या कोणी?
हा हा
सरपंच म्हणून आम्हाला जावं लागेल.
हा
काही नाही, पोलीस केस तिथं ती पोरगी म्हणली ना मी अठराची, आम्ही सांगू हा बावीसचा आहे. ती पोरगी म्हणली ना मी माझ्या मनाने याच्याकडे आलेली आहे, आम्हाला स्वतंत्र राहण्याचा, आम्हाला लग्न करायचा अधिकार आहे, पोलीस सुद्धा काही करू शकत नाही.
आता ती भेटल्यावर सांगा ना, नाही सापडल्यावर काय करायचं?
नाही
आपाप येत असतात, कुठे गेले दोन चार दिवस राहतील, पैसे संपले का ते बरोबर गावावर येतात.
काय माहित आता गाव येते का तिकडेच राहते.
आयला या चेअरमननी काय कुठानं करून ठेवला रे बाळू.
नाही पण या असं नाही ना उपयोगाचं.
हा ना,
काय उपयोगाचं नाही.
अहो त्या साक्षीच्या बापाला ते तुकानाला ते कळालं ना त्यांना, अख्खे भावके जाईन.
हा बा, साक्षीच्या बापाला आपण समजून सांगू, मुलीची इच्छा होती कमलेश बरोबर लग्न करायची, तर आपण त्यांना दोन गोष्टी समजून सांगू.
आपण नाही तुम्ही, आम्ही नाही या भानगडीत पडीत.
मी सांगन मी सांगन आणि काय होईन ते होईन.
हा हा
चेअरमन समर्थ आहे,
मग ते तुम्ही निस्तरणार का सगळं?
हा
मी स्वतः चेअरमन दस्तूर खुद्द चेअरमन हे
ठीक आहे.
एक काम कर आता,
प्रकरण निस्तारी.
हा
तू कनाना पशी जा, तंबाखू खाता खाता सांग
हा ते होय.
हा हा सांगा सांगा.
का ते ते चेअरमनला आहे ना सगळं माहिती म्हणा.
आता ते ते मला सांगावं लागत का?
तू का नाना जर एवढा डेंजर होता तर पुरीवर दाब नव्हता का त्याचा? पुरीला घराच्या व्यवस्थित सांगायचं, कोणाकडे बघायचं नाही, कोणा संग जायचं नाही.
मग आता
आमचा कार्यकर्ता तर होताच उन्हाळ वाईनाच, याला कोणी पोरगी द्यायनाच, म्हणून तिने मानाने आता त्याला ती गरज होती.
मग
मग तुका नाना लय डेंजर आहे ना, तलवारन कुऱ्हाड घासून बसलाय, तर त्यांनी स्वतःची पुरीला अगोदर दापायचं, मग दुसऱ्याला. प्रत्येक वेळी पोराची चूक नसती, स्वतःच्या पोरी.
मग काय तुकान मग काय तुकानाने सांगितलं काय साक्षीला जाय त्या कामल्या संघ पळून?
अहो, पण सांगायचं बाई असं नाही तसं, दोन गोष्टी सांगायच्या का? बाहेरच फक्त टामटाम करायचं, फाडून ठेवीन कापून ठेवीन.
नाही,
स्वतःच्या पोरीवर जाऊ.
जा तू बाळू, नाही तू जा आता जा, लय चेअरमन लांबवर गेले आता.
तुमच्या पुढे डोकं आपटून घेतलं तरी.
इश्क न करना, इश्क न करना.
ए, चांगल्या चल चल, तू सरपंचाला बोलवलं, लय पळतो नाही का तू?
होय
चल सरपंचाकडे चल, सरपंचाला बोलवलंय तुला अर्जंट.
काय? अरे कशाला? अरे सोड ना बा.
चल ना तू.
एखाद्याच्या घरातली पोरगी पळून गेली ना, त्या घरावर काय उज- गुजरती ना, तुम्ही एकदा बघा. तुम्ही लय सल्ले दिले.
अरे नको ना राव, सोड ना घंटा.
म्हणणं बरोबर आहे.
अरे कमले इथं. ए
अरे तू इथं कस काय?
अरे बोल की.
अरे सरपंच, साक्षी पळून गेले राव.
अरे आम्ही बी तेच म्हणतो, कुठं पळून नेलं तिला?
मला तरी काय माहिती राव,
अरे बापरे बापरे, तुला नाही माहिती मग ती साक्षी कुठे गेली?
हा
मला काय माहिती राव. एक तर मी तिला अठ्ठेचाळीस कॅडबऱ्या, बावन्न कुल्फे, अठरा डझन केळ खाल्ले तिने.
केळ केळ खाणारी गर्लफ्रेंड पहिल्यांदाच ऐकतोय मी.
हा. अरे एवढं क-
म्हणजे सरपंच साक्षी बी कमल्या बरोबर गेलीच नाही, हे म्हणजे दुसरी.
नाही ना गेली, ते सांगतोय ना मग.
अरे अरे अरे
अहो एवढं
दुसऱ्या बरोबरच गेली ती.
हा
अरे
तेच सांगतो ना, एवढं करून बी राव ती दगा दिला तिने मला राव, मला चुना लावला.
तुला नाही थुका मला लावला असेल थुका.
हो सरपंच, चेअरमन, त्या प्रेमाला बघितलं का तुम्ही?
नाही काय?
नाही का रे?
अहो त्याचा बाप आणि ते सगळे शोधू राहिले, तो दोन दिवस झाले घरातून गायब आहे.
काय
अरे
हा
प्रेम आहे काय रे?
बापरे बाप,
हा ना.
तिकडे ती साक्षी काय रे?
थांबा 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 सरपंच, हे जरा वेगळा डाव आहे. त्या साक्षीला कमलेची चिठ्ठी प्रेमी नेऊन देत होता.
बरोबर बरोबर. आणि तो आहे ना, मी दिलेल्या चिठ्ठ्या आहेत ना सरपंच, यो त्याचं नाव आहे ना, तो त्याचं नाव टाकायचं, माझं नाव काढायचं आणि पुढे चिठ्ठ्या द्यायचा तो.
हा अरे बापरे बापरे, म्हणजे कसं झालं सरपंच, हे पाहिलं का? पेशंट डॉक्टरचा उपचार घ्यायच्या ऐवजी मेडिकल वाल्या संगच पळून गेलंय.
तुझ्या आईला आईला यो काय मिळालं
अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का.
बे आईचा अच्छा शिला बस खाली. काय प्रेम करतय आणि तुमचा चियाला.
अरे तुला प्रेम करता येईना, तू असाच राहा, तुला बायको कवा सांभाळता यायची?
अरे आता तो प्रेम आणि साक्षी कुठे ते बघावं लागन.
नाही नाही, आता शोध घ्यावा लागेल त्यांचा.
चला उठा.
चला.
यायला कोणाचा फोन आला काय?
हॅलो, थांब थांब थांब, आवाज आहे ना.
आवाज आहे ना होय?
हा बोल ना प्रेम.
हा, ऐका ना, मी आणि साक्षी ना इकडे आळंदीला आलेलो बरं का.
काय? हा
आम्ही इकडे लॉजवर मुक्कामाला थांबलेलो इथं.
हा
फक्त माझं एक काम करता का?
काय?
माझ्या घरी जायचं आणि पप्पा सांगा ते ना सुखरूप पोहोचले तिथं म्हणून.
अरे मग तूच फोन करून सांग ना तुझ्या घरी.
अहो नाही ना करता येते.
हा
माझ्या घरी ना पोलीसवाले असते ना, आणि जर सीडीआर बीडीआर जर निघला ना मोकार प्रॉब्लेम होतो, आम्ही ट्रॅक होतो ना मग.
अच्छा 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 अच्छा, म्हणजे साक्षीन तू तिकडं आळंदीला आहेत, मी तुझ्या घरी जाऊन सांगू तुपल्या बापाला.
हा तुम्ही फक्त हा हा पप्पांना सांगा फक्त तेवढं, ते सुखरूप पोहोचलेत म्हणून.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल, ठेवू का?
हा चालेल, ठेवू भाऊ.
हा हा. येतो आईचा प्रेम साक्षीला घेऊन डायरेक्ट आळंदीला येतो आईचा.
भाऊ भाऊ काय करतोय? दिवाळीचा किल्ला आताच बांधतो काय कमून दगड उचलितो गाड्यात? चला बाळ भाऊ
काय गंठन?
काय झाकीतोय?
हे कांदे येत बरं. गंठन एक काम कर ना, हे मला एवढे पावसामुळे कांदे झाकायचे आहेत.
हा हम्म.
तू त्या प्रेमचं एक काम करतो का, त्याच्या बापाला जाऊन सांगायचं की ते प्रेम तिकडं आळंदीला लॉजवर आहे आणि सुखरूप आहे, तर तेवढं जाऊन त्यांना सांग.
काय? हा हा हम्म. मग ती एकटा कायला लॉजवर राहतो? कुठे ते राहायचं ना बस स्टँड बिस स्टँड वर.
हा त्यांनी ते तुकाना नाही का, त्या तुकानाची ती साक्षी का, ते दो दोघं गेलेले आहेत पळून.
हम्म. हा. अच्छा, म्हणजे प्रेम आणि साक्षी तिकडे आळंदी लॉजवर आहे आणि सुखरूप आहे.
हा हा, फक्त ते म्हणला पोलीस येतील म्हणून आपल्या बापाला घरी जाऊन सांग बळभाऊ.
अच्छा
तर म्हणलं हा सांगतो बरं झालं तू आला, तेवढा निरोप दे.
चालेल, येऊ का मग?
हा हा हा, ते सुखरूप आहे सांग बरं का.
प्रेम आणि साक्षी आळंदीला लॉजवर आहे आणि सुखरूप आहे.
हा सुखरूप आहे. हा.
प्रेम आणि साक्षी आळंदीला सुखरूप आहे, लॉजवर आहे. प्रेम आणि साक्षी आळंदीला लॉजवर आहे आणि सुखरूप आहे. प्रेम आणि साक्षी आळंदीला लॉजवर आहे आणि सुखरूप आहे. प्रेम आणि साक्षी आळंदीला लॉजवर आहे आणि सुखरूप आहे. अरे पण हे सांगायचं कोणाला? तुका नाना बाळू भाऊ म्हणला होता ना ती साक्षी तुका नानाची पोरगी, तुका नानाला सांगावं लागेल. प्रेम आणि साक्षी आळंदीला लॉजवर आहे आणि सुखरूप आहे. प्रेम आणि साक्षी आळंदीला आहे.
कमलेश, तू ये ना अजून बी जरा सावध.
हा
आता मी सांगितलंय ना तसं ऐक, चेअरमन सांगते तसं नको ऐकू. पाहिलं ना कसा मॅटर झाला?
हा ना, काय करावं काय नाही.
हा हा अरे बेबे, येतो आईला, हे तर बरं ठेचलाय.
अरे
का रे, काय झालं तुला? का दोमता तिमता झाला?
घंट्याने कुठं ना केला ना.
काय केलं?
अहो मी त्या बाळूभाऊला फोन करून सांगितलं त्या आळंदीला गेलोय पोरी सोबत पळून.
हा हा
त्या बाळूभाऊने घंट्याला सांगितलं आणि त्या घंट्याने कुटाणा केला.
हा.
माझ्या घरी सांगायचं सोडून आहे ना त्या तुकारामाच्या घरी सांगितलं.
अरे ते सगळं झालं, पण तू माझ्या गर्लफ्रेंडला कशाला पळून नेलं प्रेम्या? अरे तुला तो सोडणार.